उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकारी यांना पिण्याच्या पाण्याचे समस्यांचे निवेदन देण्यात आलं. महानगरपालिका विभागीय कार्यालयास निवेदन. नाशिक रोड विभागामध्ये असलेल्या सर्व प्रभागांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या याबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नाशिक रोड विभाग यांच्या वतीनं विभागीय अधिकारी मनपा यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख केशवतात्या पोरजे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र कन्नू ताजने, उपजिल्हा प्रमुख भैया मणियार, युवासेना जिल्हा प्रमुख राहुल भाऊ ताजनपुरे, बागलाण संपर्क प्रमुख विकास गीते, नाशिक समन्वयक चंदू महानुभाव, उत्तम मामा कोठुळे, जिल्हा सचिव मसूद जिलानी, पूर्व विधानसभा समन्वयक योगेश गाडेकर, देवळाली विधानसभा प्रमुख योगेश भोर, उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, योगेश देशमुख, उपमहानगर समन्वयक विजय काळदाते, विभाग प्रमुख स्वप्नील आवटे, सागर निकाळे, अमोल आल्हाट, योगेश नागरे, उपविभाग प्रमुख प्रमोद शिंदे, विनायक आढाव, शेखर पवार, रमेश पाळदे, अमित भगत, निलेश सिरसाट, राजू कोटमे, रवींद्र पठाडे, संजय गायकवाड, मंगेश पोरजे, प्रतीक आल्हाट, अमोल ताजनपुरे, दीपक काळे, विजय भालेराव, स्वप्नील सोनवणे, स्वप्नील शहाणे, संदीप आहेर, आत्माराम आढाव, संजू कोठुळे, अमोल ताजनपुरे, विनायक आढाव, प्रतीक जाचक, निलेश देशमुख, योगेश शिंदे, राहुल वाजे, मनोज कडबाणे, कुणाल शहाणे, स्वप्नील वाबळे व सर्व ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित होते.
आठवण कर फक्त.
आज संपूर्ण शहरात दूषित पाणी पुरवठा होत असून महिला भगिनींना अतिशय त्याचा त्रास आहे. एकीकडं आज आपण परंपरागत वट पौर्णिमेचा सण साजरा करत असताना दुसरीकडे मात्र माय भगिनींना दूषित पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतंय. सगळा संताप आणि उद्रेक या ठिकाणी होत असून आम्ही नाशिक रोड शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि जर चार दिवसात त्यांनी दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न निवारण नाही केला तर नेहमीप्रमाणे शिवसेना स्टाईल आम्ही उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीने
जो दूषित पाणी पुरवठा होतो, कमी दाबाने पाणी पुरवठा नाशिक रोडमध्ये होतो, यासाठी विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं की नाशिक रोड विभागामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा सुरळीत नाहीच आहे. वारंवार त्यांना सांगून सूचना देऊन फोन करूनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने, सर्व शिवसेनेच्या पदिका पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांना निवेदन देण्यात आलं. जे निवेदन पाच दिवसामध्ये त्यांनी जर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल आणि शिवसेना ज्या पद्धतीने काम करते ती पद्धत त्यांना दाखवून दिली जाईल, अशी त्यांना सूचना देण्यात आली.
काल मी सकाळी सात वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत त्यांची मुलाखत घेत होतो. तर काल नाशिक रोडमध्ये प्रत्येक महिला, इतका आक्रोश होता महिलांचा, सुभाष रोड, राजवाडा, मळे विभाग, गीतेमळा, तर विदगावमध्ये नाशिक रोड जेल रोड विभाग, जेल रोड विभागमध्ये पाणी फिल्टर असताना सुद्धा आणि ते सदैव आम्ही एक महिना झाला आयुक्त साहेबांना भेटलो, पूर्ण आमची टीम भेटली, कोर कमिटी, तर त्यांनी एम ई सी बीबद्दल सांगतात. एम ई सी बी मा महापालिकेच्या ताळमेळ नसल्यामुळे जनतेचे हाल होत आहे, जनतेला इतकं वेठीस धरलं जात आहे, एकालाही ज्या सत्ताधिकाऱ्यांना काळजी नाही आहे. तर उद्धव साहेब, माननीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही चार दिवसापूर्वी मिटिंग घेतली, तर साहेबांनी सांगितलं असं असं जनतेसाठी तुम्ही रस्त्यावर या. तर आज आम्ही पहिली सुरुवात केली, विभागीय अधिकाऱ्यांना पाणी पुरवठ्याबद्दल निवेदन दिलं. फक्त चार दिवसात जर सुरळीत नाही झाला तर आमची स्टाईल आम्ही त्यांना दाखवू.
प्रतिनिधी सचिन सूर्यवंशी, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.